लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री येथे भगवान परशुराम जन्मोत्सव दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी दंडाला काळी पट्टी बांधून पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आला. शहरातील ब्राह्मण सभा या संस्थेच्या वतीने भगवान परशुराम जन्मोत्सव दिनानिमित्त भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रथम नगराध्यक्ष तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या हस्ते सर्वप्रथम पूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे फुलंब्री ब्राह्मण सभा संस्थेचे अध्यक्ष धनंजय श्रीमंत यांनी भगवान परशुराम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. वेशास श्री मदन जोशी गुरुजी यांनी मंत्रोच्चार पठण केले. तर या कार्यक्रमाचे नियोजन आणि प्रास्ताविक संस्थेचे सचिव मनोज मुळे यांनी केले. यावेळी संस्थेतर्फे नरेंद्र सीमंत यांनी भगवान परशुराम यांच्या जीवन कार्याची माहिती उपस्थितांना दिली. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला शहरातील ब्राह्मणेतर विविध संप्रदायाचे मान्यवर प्रतिनिधी उपस्थित होते. या प्रसंगी पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून सर्वांनी दंडाला काळी पट्टी बांधून निषेध करत हल्ल्यातील मृतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाला भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा तालुका उपाध्यक्ष राम बनसोड, रवींद्र काथार, विष्णू वानखेडे, आबा बनसोडे, भगवान निराशे, सनी पाटणी, शरद पंडित, सूर्यकांत उबाळे, अनिल मनोरकर, डॉक्टर विनयकुमार काळे, संजय नाईक, आबासाहेब काळे, डॉक्टर भालचंद्र पुजारी, डॉक्टर मंदार मुळे, सारंग भागवत, मनोज चौधरी, अजिंक्य सराफ, कल्याण मुळे, वैशाली संजय नाईक, संगीता सीमंत, स्वाती मुळे, युक्ता लांडगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे कोषाध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर पालकर यांनी आभार मानले.
बोलो भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम।
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.